नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज माझी ही मैत्रीण, तिच्या घरी मी आलेली आहे. तर तिला गाण्याची खूप आवड आहे, भजनाची. आमच्या भजनात आहे बरं का ती. भजनाची खूप आवड आहे, त्यामुळे एकापेक्षा एक सुंदर भजनं ती म्हणत असते नेहमी. घरातही गुणगुणत असते आणि आमच्या भजनाच्या ग्रुपमध्ये सुद्धा नेहमी सुंदर भजन ती म्हणते. तर आज ती तुम्हाला एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. आता कसं रामनवमी जवळ आलेली आहे, त्यामुळे एक रामाचं भजन ती म्हणणार आहे. तुम्ही नाव सांगा आधी तुमचं.
माधुरी जोशी.
हां, कुठलं भजन म्हणणार आहे तुम्ही तर?
श्रीरामाचं.
श्रीरामाचं भजन.
अविरत ओठी घ्यावे.
हां, सुरू करा.
अविरत ओठी घ्यावे ना, अविरत ओठी घ्यावे नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम हे सदा सुखाचे, राम नाम हे सदा सुखाचे, निदान माझ्या परमेशाचे, निदान माझ्या परमेशाचे. पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जानकीची जणू जीवन ज्योती, जानकीची जणू जीवन ज्योती, प्रभु रामाची केवळ मूर्ती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.